धाराशिव लोकसभेचे खासदार माननीय श्री ओमप्रकाशजी राजेनिंबाळकर आपल्याला विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
विलास सहकारी साखर कारखाना 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि आमचा सत्कार या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या या कारखान्याच्या चेअरमन आदरणीय आईसाहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले माजी मंत्री तथा विकासरत्न विलासरावजी देशमुख मांजरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि खऱ्या अर्थानं सहकारी संस्था कशी चालवावी, सहकारातलं नियोजन कसं असावं ह्याच्या बाबतीत पूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी आदर्श घालून दिला असे सन्माननीय आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले माजी मंत्री आणि स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांची छबी आम्ही कायम तुमच्या भाषणातनं तुमच्याकडं बघून कायम आम्हाला साहेबाची आठवण होते आणि त्याच पद्धतीचं काम मोठ्या हिरिरीनं तेवढ्याच ताकदीनं पुढे नेणारे आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले या भागाचे आमदार आदरणीय धीरज भैया देशमुख साहेब, लोकसभेतील मला वाटतं लातूरचे खासदारसुद्धा बोलतेत. आधी लोकांना वाटायचे की लातूरच्या खासदाराला बहुतेक बोलू दिलं जात नाही, पण खासदार लातूरचे बोलतेत हे लोकसभेत ज्यांनी दाखवून दिलं असे आमचे लोकसभेतले सहकारी आदरणीय शिवाजीरावजी काळगे साहेब, माजी आमदार वैजनाथदादा शिंदे साहेब, आदरणीय आमच्या भगिनी दीपशिखा देशमुखताई, त्याचबरोबर आदरणीय श्री शल्यजी उडगे, सर्जेरावजी मोरे, आदरणीय रवीजी काळे, प्रमोदजी जाधव, विजयजी देशमुख, श्रीपदजी काकडे साहेब, सन्माननीय लक्ष्मणजी मोरे, जगदीशजी बावणे, संभाजी सूळ, कल्याणजी पाटील, समद पटेल, अभयजी साळुंके, सचिनजी पाटील, उषाताई कांबळे, स्वयंप्रभा पाटील, विद्याताई पाटील, या युनिट क्रमांक 1चे कार्यकारी संचालक संजीवजी देसाई, श्री पवारसाहेब, उपस्थित सर्व ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार, सभासद, पत्रकार मित्र आणि बंधूंनो, आज खरं तर हा सत्कार मला अतिशय हृदयस्पर्शी वाटतो, कारण साहेब आपल्याला आठवत असेल कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांच्या नंतर मला वाटतंय पितृत्वाची धुरा आणि शक्ती ताकद माझ्या पाठीमागं खऱ्या अर्थानं कुणी उभा केली असेल तर ती स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी त्या ठिकाणी उभा केली. ह्या जगात लढायचं कसं असतं, कशा पद्धतीनं संघर्ष केला पाहिजे, एक राजकारणी म्हणून सामान्य माणसाच्या जीवनात आपण नेतृत्व करत असताना कशा पद्धतीचं काम केलं पाहिजे, मला वाटतं हे जर कोणी शिकवलं असेल तर स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी. आणि आज माझं भाग्य आहे की साहेब आज तुमच्या हस्ते, दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या हस्ते माझा फेटा बांधून या कारखान्यामध्ये माझा हृदय सत्कार होतोय. ज्यावेळेस मी शिवसेनेत प्रवेश केला त्यावेळेस मला वाटत होतं साहेब, नेहमी खंत वाटायची की आपलं काँग्रेस आणि महाविकास आघाडी, ह्याचं काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती असायची आणि आम्ही नेमकं शिवसेनेत असायचो आणि कुठल्या कार्यक्रमाला येता यायचं नाही. भरपूर प्रेम असायचं, इच्छा असायची, पण बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी पक्षीय राजकारणामुळे त्या ठिकाणी टाळल्या जायच्या. मला वाटतं काय चमत्कार झाला आणि 2019ला आपलं महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि कधी कुणी स्वप्नातही विचार केला नसता की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्रित येऊन त्या ठिकाणी सरकार स्थापन होईल. मला वाटतं ते सरकार सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवायचं काम आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलं. आणि मला खास करून अमित भैयांचं ह्या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अमित भैया वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना त्या ठिकाणी आम्हाला मिळालं. आज बांधवांनो मला एवढंच सांगायचंय की नेतृत्व किती महत्वाचं असतंय. धीरजभाई यांनी सांगितलं की धाराशिव जिल्हा होता, आपल्याला माहीत असेल लातूर हा धाराशिव जिल्ह्यातला तालुका होता. 1983ला, बरोबर आहे का, 82, 1982ला आपल्या लातूरची जिल्ह्याची निर्मिती झाली. आणि मला वाटतंय आज आमच्या धाराशिवकडं आणि लातूरकडं बघितल्याच्या नंतर नेतृत्व काय बदल घडू शकतंय, मला वाटतं ह्याचं उदाहरण पूर्ण देशाला द्यायचं काम जर कुठलं केलं असेल तर ह्या दोन जिल्ह्याकडे बघून आपल्याला निश्चितपणे बघायला मिळेल. साहेब आम्ही आमच्याकडे प्रचार करत असताना नेहमी म्हणायचं, लोकांना सुद्धा म्हणायचं की आज आपला धाराशिव मागं आणि लातूर पुढं का? लोक नेतृत्वाचं नाव घ्यायचे, पण मी लोकांना सांगायचं की तुम्ही टाकलेल्या मतावर नेतृत्व तयार होत असतंय. आणि मला वाटतं ते विलासरावजी देशमुख साहेबासारखं जर असेल तर आज आपल्याला लातूरची झालेली प्रगती त्या ठिकाणी बघायला मिळते. आणि आता आमच्याकडचं नाव घ्यायला नको, तसं असेल तर आपल्या जिल्ह्याची झालेली अधोगती त्या ठिकाणी बघायला मिळते. आज सुद्धा धाराशिव जिल्हा आमचा आकांक्षित जिल्ह्यात आहे, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्टमध्ये येतोय. मला वाटतं ही काय अभिमानाची गोष्ट नाही, खेदाची आहे, पण नेतृत्व कशा पद्धतीनं बदल घडवू शकतंय मला वाटतंय हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आज प्रामाणिकपणे सांगायचं आहे की खानापुरे साहेबांच्या बँकेचं उद्घाटन होतं आणि अमित भैया तिथं त्या ठिकाणी त्या बँकेचं उद्घाटन करायला आले होते आणि मला वाटतं त्याच दिवशी भैयांनी माझी उमेदवारी जाहीर करून टाकली आणि विजयही जाहीर करून टाकला होता त्याच व्यासपीठावर. आणि नुसती उमेदवारी जाहीर करून भैया थांबले नाही, तर मला वाटतंय काळगे साहेब लातूरला जितक्या सभा घेतल्या त्याच्यापेक्षा एखादी का होईना पण आगाऊ सभा धाराशिव जिल्ह्यात भैया साहेबांनी घेतली, दिलीपरावजी देशमुख साहेबांनी घेतली, धीरज भैयांनी घेतली आणि माझ्या विजयामध्ये सुद्धा आज आपल्या सर्वांचा फार मोठा वाटा आहे. त्याच्याबद्दल सुद्धा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज आपण बघतोय अनेक सहकारी साखर कारखाने किंवा संस्था कशा चालवायला, पाऊस प्रचंड प्रमाणात पडायला लागलाय, भरपूर पडायला लागलाय, शेतकरी मोठ्या प्रमाणात ऊस लावणार आहेत. पण भैयासाहेब आज आपण जवळपास दिवसाला 50,000 टन गाळप करायची क्षमता आपल्या ह्या मांजरा परिवाराच्या माध्यमातून आज लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिली. त्यामुळे आता ऊस लावायला काय अडचण नाहीतर पूर्वी ऊस लावायचा म्हटलं तरी शेतकऱ्याला ताण असायचा की बाबा आपला ऊस वेळेवर जाईल का, कारखाना ऊस नेईल का. पण मला वाटतं ती सुद्धा शंका जवळपास 50,000 टन प्रतिदिन गाळप क्षमता मांजरा परिवाराच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि खरंच संस्था कशा चालवाव्यात, कशा पद्धतीनं जोपासाव्यात, कशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसासाठी त्या उपयोगात आणाव्यात, ह्याचं उदाहरण आपण ह्या सगळ्या सहकारी संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवून दाखवलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या बाबतीत हा प्रश्न उपस्थित होतो की खरंच शेतकरी म्हणून आपलं जगणं त्या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला मान्य आहे का, हा मुळात विषय आहे. मुख्य म्हणजे मला वाटतंय साखर हा एकमेव असा व्यवसाय आहे की ज्याच्या कच्च्या मालाचा भाव पण सरकार सांगतंय तसंच ठरवायचा आणि तयार झालेली साखर सुद्धा कधी विकायची, कशी विकायची आणि त्याचा भाव सुद्धा सरकारच नियंत्रण करतंय. आज भैयासाहेब साहेब मी लोकसभेत सुद्धा त्या ठिकाणी विनंती केली की 15 ते 20% साखर फक्त सर्वसामान्य माणसाला खाण्यासाठी उपयोगी येते, बाकीचे 80% साखर ही त्या ठिकाणी उद्योगासाठी, तुमचे कोका कोला सारखी कंपनी आहे, कॅडबरी सारखी कंपनी, म्हणजे इंडस्ट्रियल यूजसाठी 80% साखरचा वापर केला जातो. मला वाटतं 20% लागणारी लोकांची दैनंदिन जीवनातली साखर अगदी मोफत जरी कारखान्याकडून घेतली तरी कारखाना देईल, पण निदान 80% साखर जी आम्ही उत्पादित करतो, शेतकऱ्याचा ऊस गाळून उत्पादित करतो, त्या साखरेची किंमत मात्र ठरवायचा अधिकार त्या ठिकाणी सरकार नावाच्या यंत्रणेनं त्या कारखान्याला देणं गरजेचं आहे. ती विक्री करायचा अधिकार सुद्धा त्याच ताकदीनं देणं गरजेचं आहे. मला वाटतंय हा निर्णय जर त्या ठिकाणी झाला तर निश्चितपणे शेतकऱ्याला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. अतिशय चांगल्या पद्धतीचा भाव सुद्धा शेतकऱ्यांना या कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जाऊ शकतो. आज मला अजून एक आवर्जून सांगायचं आहे की मी सुद्धा काम करत असताना दिवसभर अगदी कुणी कसलंही काही फोन केला, कुठलंही काम सांगितलं तर कधी नाही म्हणत नाही, त्याचं काम करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. मला वाटतं ह्याच्यामध्ये सुद्धा स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं एक त्या ठिकाणचं वाक्य आहे. साहेब जसं साहेब सांगायचे स्वतः की जसं गढूळ पाणी जर असलं, खराब पाणी जर असलं तर आपल्याला झाडाला द्यायला वापरता येते. थोडंसं बऱ्या प्रमाणात पाणी असेल तर आपण आंघोळीसाठी किंवा आपल्या घरातली धुनी भांडी करण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. शुद्ध पाणी असेल तर आपण पिण्यासाठी वापर करू शकतो आणि अतिशय पवित्र पाणी असेल तर देवाच्या पूजेला त्याचा वापर येतो. मला वाटतं जसं पाणी कुठंही माणसाच्या जीवनात वाया जात नाही, मला वाटतं त्याच पद्धतीनं राजकारणातला माणूस सुद्धा कधीही वाया जात नाही, कुठं ना कुठं निश्चितपणे तो कामाला येत असतो. आणि त्या भूमिकेतनं प्रत्येक माणसाचं काम आपण करणं अपेक्षित आहे, त्या माणसाला न्याय द्यायचं काम आपण करणं अपेक्षित आहे. याच भूमिकेतनं आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आज इथं आलेल्या मान्यवरांनी सांगितलं की आता आपण बघतोय सगळ्या TV चॅनलला बघा, पेपरला बघा, सरकारच्या जाहिरातीत बघा, सगळीकडं लाडकी बहीण योजना. पण साहेब ती लाडकी बहीण योजना नाही आहे, ती लाडकी खुर्ची योजना आहे. ह्यांना खरंच बहीण जर लाडकी असती तर 2.5 वर्षापूर्वी जेव्हा ह्यांचं सरकार आलं असतं तर त्याच दिवशी सरकारनं निर्णय घ्यायचा आणि बहिणीला जे 1500 रुपये द्यायचे चालू केले त्या दिवशी चालू करायला पाहिजे ना. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले, आपण सगळेजण भैयासाहेब मंत्री महोदय होते, मला वाटतं त्यावेळेस शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा निर्णय आपण ताबडतोब घेतला. आपण असं म्हणलं नाही की बघू आता निवडणूक आल्याच्या नंतर निवडणुकीच्या तोंडापुढं आपण काहीतरी करू. मला वाटतंय ह्या पद्धतीनं लोकसभेत झालेला पराभव आणि विधानसभेत होणारा पराभव हे त्यांच्या लक्षात आलंय. ह्याच्यातनं डायव्हर्ट करण्यासाठी त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या फक्त लोकप्रिय घोषणा करायच्या ह्या पद्धतीचं काम सरकार करतंय. म्हणून मी आवर्जून सांगत असतो की ही लाडकी बहीण योजना नाही तर ही लाडकी खुर्ची योजना आहे आणि ही सुद्धा सामान्य माणसाला त्या ठिकाणी कळालेला आहे. खास करून आपल्या भागातला शेतकरी सोयाबीन उत्पादक आहे. मला वाटतं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचं तर जखमेवर मीठ चोळायचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडनं त्या ठिकाणी केलं जात आहे. ह्याचा विचार सुद्धा सामान्य शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. जाता जाता एवढंच सांगतो की विम्याच्या बाबतीत कायम बोललं जातंय, विम्याच्या बाबतीत सांगितलं जातंय, पण साहेब एक महत्त्वाचा विषय असा आहे की ज्या विमा कंपन्या आहेत त्या विमा कंपन्या आज जर आपण बघितलं HDFC Ergo असेल, रिलायन्स असेल, ह्या सगळ्या प्रायव्हेट सेक्टरमधल्या विमा कंपन्या आहेत. आणि आपल्या माहितीसाठी 18,000 रुपये हेक्टरी, एका हेक्टरला 18,000 रुपये त्या ठिकाणी कंपनीला आपलं पीक संरक्षित करण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि शेतकरी मिळून त्या ठिकाणी दिलं जात आहे. शेतकऱ्याला जरी वाटत असेल की मी फक्त 1 रुपयात विमा काढला, पण तुमच्या नावावर राहिलेले 17,999 रुपये राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपल्या GSTतनं तयार झालेल्या पैसे कंपनीला देत आहे आणि 18,000 रुपये हेक्टरी कंपनीला मिळतेत. पण मला वाटतंय 18,000 रुपये प्रमाणे सरसगट सगळ्या शेतकऱ्याला विमा कधीही मिळत नाही. ह्याच्या माध्यमातून सुद्धा सरकारची मोठ्या प्रमाणात नफेखोरी चालू आहे. आणि एखादी योजना आणल्याच्या नंतर त्या योजनेचं यश अपयश सरकार नावाची यंत्रणा त्या ठिकाणी करत असते. जर सरकारच्या लक्षात येत असेल की कायम विमा कंपन्याच त्या ठिकाणी कोट्यावधी रुपयाचा नफा ह्या योजनेतनं कमवत आहेत, तर मला वाटतं सरकारलाही मी मागणी केली की 18,000 रुपये एका हेक्टरला आमच्या नावाखाली कंपनीला देण्यापेक्षा 18,000 रुपये एका हेक्टरला जर शेतकऱ्यालाच दिले तर निश्चितपणे शेतकरी तुम्ही केलेली मदत त्या ठिकाणी लक्षात ठेवेल. ते करणं गरजेचं आहे. हे सुद्धा आवर्जून मला ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सांगायचं आहे. आज या सर्वसाधारण सभेत नाहीतर साहेब आमच्याकडच्या सभा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही शेजारी म्हणल्यावर तुम्हाला काही जास्त सांगायची गरज नाही. इतक्या शांततेत सर्वसाधारण सभा होणं म्हणजे अशक्यप्राय गोष्ट आहे. दिलीपरावजी देशमुख साहेबांनी सांगितलं की सभासदांना जेवणाचं सुद्धा त्या ठिकाणी संकल्पना पहिल्यांदा मांजरा परिवारात त्या ठिकाणी प्रत्यक्षात आणली आणि त्या पद्धतीचं अंमलबजावणी सुद्धा या ठिकाणी केली. साहेब आमच्याकडच्या सर्वसाधारण सभा म्हणजे काय नाही खरं, एक विषय वाचून जोपर्यंत मंजुरी मिळत नाही तोपर्यंत सभा व्हायचं काही खरं नाही आणि खालून काय काय व्यासपीठावर येईल ह्याचा सुद्धा अंदाज आपण बांधू शकत नाही. पण मला वाटतंय संस्थेचा कारभार चांगला असला, पारदर्शक असला, त्या ठिकाणी भरभराट होणारी जर त्या ठिकाणी पथदर्शी असली तर टाचणी पडल तरी त्याचा आवाज व्हावा. इतक्या शांततेच्या वातावरणात मला वाटतं ही सर्वसाधारण सभा आज आपली या ठिकाणी पार पडते. खरंच साहेबांच्या माध्यमातून ह्या भागातल्या सहकारी संस्था ज्या उभा राहिल्या, ज्या टिकल्या चालल्या, मला वाटतं त्याच्यामुळं सगळ्यात मोठा फायदा जर कुणाला झाला असेल तर इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सभासदांना झाला आहे. आणि निश्चितपणे त्या सगळ्या गोष्टीचे उपकार लक्षात ठेवून येणाऱ्या भविष्यात सुद्धा त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये भैयासाहेब आपण तर निश्चितपणे त्या ठिकाणी मंत्री म्हणून असणार आहेत. आपल्या माध्यमातून निश्चितपणे आपले हात बळकट करण्यासाठी ही जनता सुद्धा तेवढ्याच ताकदीनं आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, हा आशावाद ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आपण आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केलात, सन्मान केलात, त्याच्याबद्दलही आपले आभार मानतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.